ही बिल्डिंग आहे wakf बोर्ड पुणे ऑफिसची. ही आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड, मनपापासून पुणे स्टेशन पर्यंत जाणाऱ्या रोडवरती. अख्खीच्या अख्खी बिल्डिंग wakf बोर्डाच्या ताब्यात आहे आणि याचीच एन्क्वायरी करण्यासाठी मी काही दिवसांपूर्वी या ऑफिसमध्ये डायरेक्ट घुसलो होतो. मला मिळालेल्या माहितीनुसार मी तीन पॉइंट्स तुमच्या समोर ठेवत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पहिला मुद्दा, वामसी dot N I C dot in या ऑफिशियल वक्फच्या वेबसाईटवरती पुणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये एक हजार एकशे पंधरा प्रॉपर्टी आहेत आणि त्या प्रॉपर्ट्यांमध्ये फक्त एकच बिल्डिंग रजिस्टर्ड आहे आणि ती बिल्डिंग ही बिल्डिंग नाहीये, म्हणजे ही बिल्डिंग वामसीच्या वेबसाईटवरती रेकॉर्डेड नाहीये. मुद्दा क्रमांक दोन, तिथं आजूबाजूला मी जेव्हा चौकशी केली तेव्हा मला असं माहिती समजली की तो अख्खाच्या अख्खा एरिया, साधारण आठशे हजार एकरचा एरिया हा इनामी संपत्ती म्हणून दोनशे तीनशे वर्षापूर्वीच wakf झालेला आहे. बट माझ्याकडे या गोष्टीचे डॉक्युमेंट्स नाही आहेत, त्याच्यामुळे मी हे प्रूव्ह नाही करू शकत. मुद्दा क्रमांक तीन, केंद्रीय मंत्री अमितभाई शहा यांनी पार्लमेंटला दिलेल्या स्पीचमध्ये चाळीस लाख एकर जमीन wakf बोर्डाच्या ताब्यात आहे असं सांगितलं होतं गव्हर्नमेंटच्या रेकॉर्डनुसार. आता मला प्रश्न पडला आहे, जर wakf बोर्डचं ऑफिस जिथं पुण्यामध्ये आहे ती अख्खीच्या अख्खी मॉल एवढी बिल्डिंग जर त्या वेबसाईटवरती डेटा अपडेट केलेला नाहीये तर मला प्रश्न पडला आहे, चाळीस लाख एकरच आहे का तो एक दोन कोटीपर्यंत नंबर गेलेला आहे, मला अंदाजच लागत नाहीये. याच्यासाठीच केंद्र सरकारने wakf अमेंडमेंट बिल दोन हजार पंचवीस आणलं. भारतामध्ये जेवढ्या गव्हर्नमेंटच्या जमिनी असू देत किंवा एस टी समाजासाठी राखीव ठेवलेल्या जमिनी असू देत किंवा पुरातत्व विभागाकडे असलेल्या जमिनी असू देत, या सगळ्या जमिनी केंद्र सरकार परत त्यांच्या ताब्यामध्ये घेऊ शकतं जर wakf बोर्डवाल्यांनी अनधिकृतपणे त्या जमिनी बळकवल्या असतील तर. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या आजूबाजूला घराच्या बाजूला जर कोणती wakf प्रॉपर्टी तुमच्या जर निदर्शनास आली असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा.